मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आपण प्रभाग क्रमांक 1 शास्त्रीनगर या बूथवर आलेले आहोत. या ठिकाणी शिंदे गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजच्या या मतदानाच्या दिवशी नेमका काय प्रतिसाद मिळाला आणि कुठल्या कुठल्या यांना अनुभवास. या ठिकाणी आपले नेते, युवा नेते आहेत राहुल गाडे, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजचा दिवस त्यांचा कसा गेला.
आमचा दिवस चांगला गेलेला आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार व नगराध्यक्ष भरभरा जास्तीत जास्त मतानं निवडून येण्यात येत आहे.
या ठिकाणी आपले दुसरे नेते यादव गावंडे आहेत. यादव गावंडे यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजचा त्यांचा हा दिवसभराचा प्रवास, कारण त्यांनी ग्रामीण भागातून येऊन शहरातील सर्व उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काय काय प्रयत्न केले आणि त्यांना कुठल्या कुठल्या परिस्थितीला सामोरे जावे लागले, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जिल्ह्याचे पालकमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, राज्याचे मंत्री नामदार संजय राठोड साहेब यांच्या समग्र नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवली गेली. विकासाच्या मुद्द्यावर आणि समाज हिताचे काम आणि जे काही सामाजिक कार्य आपल्या या संजय भाऊ राठोड साहेबांच्या माध्यमातून आतापर्यंत केलेली आहे, त्यांच्याच भरोश्यावर आम्ही ही निवडणूक निश्चितपणाने जिंकू अशी आशा आम्हाला आहे. आशा नव्हे तर विश्वास आहे.
या ठिकाणी आपले ज्येष्ठ नेते लखन भाऊ राठोड सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आजचा हा मतदानाचा दिवस त्यांचा कसा आणि कसा अनुभव काय एखादा असेल तर त्यांनी आपल्या दर्शकांना सांगावं.
Digras नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या Digras विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास पुरुष माननीय संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात धार फिरे आकाशी, नजर राहे पिलापाशी अशी चाणाक्ष बुद्धीचे आमचे नेते संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात आम्ही ही नगर परिषदेची निवडणूक लढत आहोत आणि विश्वास व्यक्त करतो की शिवसेनेचा धनुष्यबाण बहुसंख्य मताने निवडून येणार आणि नगर परिषदवर भगवा झेंडा फडकवणार. जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद. या ठिकाणी सर्व आपल्या शिवसैनिकांनी, शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आजचा हा त्यांचा दिवसभराचा अनुभव आपल्यासोबत शेअर केला. हा? हो, बोलता का? मूकनायकच्या दर्शकांनो, यापूर्वी आपण शिंदे गटाचे शिवसैनिक आणि त्यांचे पदाधिकारी यांच्याकडून आपण जाणून घेतलं, तर आपल्या सोबत आहेत ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत युवा नेते अश्विन भाऊ चौधरी, तर त्यांच्याकडून आज जाणून घेऊया की नेमका आज दिवसभरात जे तुम्हाला अनुभव आला, मतदानाचे जे काही अडचणी आल्या किंवा मतदारांनी कुठल्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद दिला, ते आपल्या दर्शकांना सांगावं.
सकाळपासूनच मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद असा होता.
थोड्या तांत्रिक अडचणी मशीनमध्ये आल्या, पण ते दूर झाले आता. तर सुरळीत चालू आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व पार पडत आहे निवडणूक आणि सर्व निवडून येणार त्यांना शुभेच्छा.
आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत साहेबराव पाटील, यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की त्यांनी नेमका आज दिवसभरात कुठला अनुभव त्यांना आला आणि मतदारांनी त्यांना काय प्रतिसाद दिला.
आजच्या इलेक्शनच्या वातावरणामध्ये सगळं बूथवर सगळं व्यवस्थित सुरू आहे आणि सगळं खेळीमेळीच्या वातावरणात इलेक्शन चालू आहे आणि सर्व लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इलेक्शन मध्ये आहे, दिसून येत आहे.
तुम्हाला काय वाटतं, किती तुमच्या सीटा निवडून येतील?
आमच्या सीटाचा आम्हाला भरपूर अंदाज आहे तसा. नाही, दोन्ही नाही, आपल्या पूर्ण सीटा समाधानकारक आहे, समाधानकारक निघून येतील असं आम्हाला वाटते.
या ठिकाणी आपले युवा कार्यकर्ते आहेत जिंतूरकर, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की नेमकं काय किती तुमच्या सीटा येऊ शकतील आणि नगराध्यक्ष पदाची काय तुमची परिस्थिती.
नगराध्यक्षपद हे आमचाच राहील, 18+ राहू आम्ही.
कोणता पक्ष?
मशाल.
या ठिकाणी आपण ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचं मशाल चिन्ह या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. धन्यवाद. मूकनायकच्या दर्शकांनो, आजचा हा मतदानाचा शेवटचा क्षण. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 2 कृषी उत्पन्न बाजार समिती या बूथवर. या ठिकाणी दिवसभरात खेळीमेळीचं वातावरण आणि मतदारांनी दिलेला प्रतिसाद. आपल्या सोबत आहेत माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग काका, यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया की आजचा हा दिवसभरात मतदारांनी आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला आणि आपल्या नेमकं किती सीट आणि आपल्याला काय आजच्या दिवसभरात काय वाटतं.
मी आज मतदान सुरू झाल्यापासून मतदान संपेपर्यंत इथं मी आहे. फार चांगला आता प्रतिसाद, स्वयंस्फूर्तीने फार चांगला असा मतदारांचा प्रतिसाद आहे. निश्चितपणे नामदार पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचं पॅनल निश्चितपणे निवडून येईल, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
निश्चितच या ठिकाणी काकांनी आपला जो आत्मविश्वास आहे आपल्या दर्शकांना दिलेला आहे. दर्शकांनो, आपण दिवसभर वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन मतदारांनी कुठल्या पद्धतीने, कशा पद्धतीने आणि किती प्रमाणात मतदान केलं याचा सर्वे करत आहोत. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी. या ठिकाणी ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजचा दिवसभर मतदारांकडून कुठल्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळाला आणि तुम्हाला नेमकं तुमच्या ज्या उमेदवारीच्या संपूर्ण सीट आहेत आणि नगराध्यक्ष पदाची जी सीट आहे त्याबद्दल आजच्या तुमच्या दिवसभरातून काय अनुभव सांगाल दर्शकांना?
सर्वप्रथम पर्टिक्युलरली जर या वार्डबद्दल बोलायचं झालं तर अतिशय हाय व्होल्टेज असा हा वार्ड होता आणि अतिशय हाय व्होल्टेज अशी लढाई होती.
अजिंक्य म्हात्रे यांचं काम सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे अजिंक्य म्हात्रे हे तसेच या पॅनलचे तिन्ही नगरसेवक चांगल्या बहुमताने निवडून येतील. आणि जर बोलायचं झालं नगराध्यक्षपदाबद्दल तर संपूर्ण दिग्रसमध्ये मशालच्या पूरक वातावरण आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशालवरची जी नगराध्यक्षाची सीट आहे ती प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे, याचा मला विश्वास आहे.
या ठिकाणी अशी चर्चा होती की अजिंक्य म्हात्रे आणि सचिन बनगिनवार यामध्ये खूप तफावत आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तफावत कशाच्या बद्दल? जर कामाच्या बद्दलची म्हणसाल तर आहे, अजिंक्य म्हात्रेंचं काम खूप मोठं आहे, समाजकार्य खूप मोठं आहे, जन आणि ग्राउंडवरचं जे वर्क आहे ते अजिंक्य म्हात्रेचं खूप मोठं आहे. त्या तुलनेत तफावत खूप मोठी आहे.
धन्यवाद दर्शकांनो, आत्ताच आपण ठाकरे गटाचे पदाधिकारी यांच्याकडून सविस्तर जाणून घेतलं.